करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला ज्या ठिकाणी किंमत नसते त्या ठिकाणी जाऊन कधीही उपयोग होणार नाही. कारण समजून घ्यायचं आहे, कारण आपल्या या देहाची किंमत किती आहे, पैशात न मोजणारी किंमत आहे. तरीसुद्धा आपण नको त्या ठिकाणी तिथे जात असतो. परंतु जो माणूस जेवढा शांत असतो ना तेवढा तो रागीट स्वभावाचा असतो. आपल्याला स्वभावावरून समोरची व्यक्ती पाहायला मिळते. आपल्याला वाटतं की ही व्यक्ती शांत आहे, परंतु त्या व्यक्तीच्या मनामध्ये काय चालू आहे ते आपल्याला माहीत नसतं. म्हणून समर्थ म्हणाले, शांत व्यक्ती, बघा शांत व्यक्ती जी असते तिचा स्वभाव हा रागीटसुद्धा असतो. समजून जायचं, कारण शांत माणसाला ज्या प्रकारे आपण त्रास देतो त्या प्रकारे ती व्यक्ती तोंडावर बोलत नाही, प्रथमतः सहन करून घेते. आपल्याला वाटतं अरे आपण बोललो तरी काही हरकत नाही, कितीही त्या व्यक्तीला डिवचण्याचा प्रयत्न केला, कितीही मजा मस्करी केली तरी ती व्यक्ती आपल्याशी जास्त वाद घालू शकत नाही. परंतु त्या व्यक्तीचा इतका राग असतो की प्रत्यक्षात दहा माणसं गोळा होतील, बरोबर की नाही? मग तेव्हा आपण विचार करू, अरे ही शांत व्यक्ती दिसणारी एवढी तापट. म्हणून शांत माणसाच्या नादाला लागूच नाही. दो दुसऱ्यांच्या जीवावर कधीच उड्या मारत नसतो, तो शेवटी एकटाच लढतो. म्हणून कितीही मोठा माणूस असू द्या, परंतु दुसऱ्यांच्या जीवावर कधीच उड्या मारायच्या नाही. आपल्या आयुष्याची किंमत आपल्याला पाहायची आहे. मिळालेलं जो शरीर आहे त्या शरीराचं सार्थक आपल्याला करायचं आहे, जीवनाचं सार्थक करायचं आहे. आपण दुसऱ्यांशी वाद घालण्यामध्ये संपूर्णतः आयुष्य घालवत असतो. जिथे आपल्याला खरी किंमत नाही आहे तिथं जाऊन उपयोग आहे का हो? विचार करा. जर आपला कोणी मित्रपरिवार असेल, त्यांच्या घरी आपण गेलो, तिथे एक दिवस गेलो, तिथे आपला मान सन्मान झाला, मग दररोज त्या ठिकाणी जाऊन आपला मान सन्मान होईल का हो? नाही ना. समजून घेतलं पाहिजे. एखादा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी आपल्याशी न बोलणारी व्यक्तीसुद्धा बघा सहजपणे तिथून निघून जाते. आपल्याला वाटतं अरे आपल्यालाच विचारलं नाही, आपल्या बाजूच्यांना विचारलं कसे आहेत, बरोबर की नाही, कसे आलात, विचारपूस केली, परंतु आपल्या जवळून जाणारी व्यक्ती आपल्याला न बोलता निघून गेली, मग आपल्याला किंमत आहे का? मग आपल्याला वाटतं अरे यांनी लग्नाला बोलवलं होतं परंतु आपल्याला न विचारताच निघून गेली. मग शेवटी काय होतं, मूड ऑफ होतं. मग काही व्यक्तींना तुमच्याकडून काहीच हवं असतं, विचार करा. काही व्यक्ती अशा असतात त्यांना तुमच्याकडून काहीतरी हवं असतं, परंतु काही व्यक्ती न मागता सर्व काही देत असतात. ना पैसा ना कसली मदत, फक्त जीवनातील कठीण काळात तुमची साथ हवी असते. अशा व्यक्तींची साथ, अशा व्यक्तींची माणसं आपल्या जीवनात जोडली गेली पाहिजेत. मग आपल्या जीवनामध्ये समाधान असो, आनंद असो किंवा दुःख असो, जगात आपलं कोणीतरी आहे या दृष्टीने आपण आपुलकीची भावना निर्माण करत असतो. मग आपल्याला वाटतं अरे जर माझ्यावर जरी संकट आलं तरी चार पाच माणसं माझ्या मदतीला धावून येतील. म्हणून समर्थ म्हणतात वेळोवेळी एकमेकांना साथ द्या, तरच जगणं खूप सुंदर होईल. जिथे आपल्याला खरी किंमत नाही ना त्या ठिकाणी कधीच जाऊ नका आणि जाण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. शेवटी आपण आपली किंमत कमी करून येऊ एवढं मात्र निश्चित आहे, बरोबर की नाही? कारण एखाद्याला श्रीमंतीचा गर्व असतो, एकाला मीपणाचा गर्व असतो, परंतु कोणीही काही घेऊन जाणार नाही.
म्हणून जगणं आहे. त्याचप्रमाणे एखादा बघा मणी असतो बघा, तो गोळा करून माळेमध्ये ओवता येईल. एखादी माळ असेल, बरोबर की नाही, त्या माळेमध्ये अनेक प्रकारचे कलरमधले रंगीबेरंगी मणी असतात. परंतु जेव्हा आपल्याला कंटाळा येतो तेव्हा तेच मणी आपण फेकून देतो. आपल्याला कंटाळा आलेला आहे. कारण का? कारण आपल्याला त्रास होतोय. आपण सतत त्यांचा विचार करत आहोत. आपण हातामध्ये माळ घेतलेली आहे आणि त्या माळेमध्ये एक एक मणी आपण त्या दोरामध्ये बघा टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. सुई आणि दोऱ्याच्या साहाय्याने ते मणी ओवण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु विचार न बोलणाऱ्या व्यक्तीचा आपण विचार करत आहोत. मग शेवटी विचार करा, आपलं लक्ष कुठे गेलेलं आहे? ना कुठल्या कामामध्ये लक्ष लागत. कारण का ती व्यक्ती आपल्याशी का बोलली नाही? श्रीमंतीच्या गुर्मीत एवढंही उंच उडू नका, एक दिवस जमिनीवर पाठ ठेवावी लागत असते. हे अंतिम सत्य आहे, कधी विसरू नका. किती हवेत जाण्याचा प्रयत्न करा, कितीही पैसा असू द्या, शेवटी आपल्या जमिनीवरच अंतिम सत्य आहे ना, जमिनीवरच पाठ ठेवावी लागते. म्हणून आपण लोकांशी वागत असताना विचारपूर्वक आपण बोललं पाहिजे, त्यांच्याशी चांगल्या प्रकारे वागलं पाहिजे. कारण आपल्या पाठीवरचं असणारं ओझं आणि मन अशा ठिकाणी हलकं करावं ज्या ठिकाणी ते सुरक्षित राहील. आता विचार, आपण प्रवासाला निघालेलो आहोत, एखादा प्रवास करायचा आहे, शहरापासून आपण गावाकडे रवाना झालेलो आहोत. आता तिथपर्यंत जातपर्यंत आपल्याला शेवटी पाठीवर ओझं घेऊन जायला लागतं. हातामध्ये बॅग असेल बघा, हातामध्ये पिशवी, पाठीवर बॅग, आपण चाललेलो आहोत, आपण आनंदाने चाललेलो आहोत, समाधानाने चाललेलो आहोत. पाठीवर कितीही ओझे असू दे, परंतु आपल्याकडे जी ओढ लागलेली आहे, कारण आपण गावाकडे चाललेलो आहोत, समाधानाने चाललेलो आहोत, आनंदाने चाललेलो आहोत. मग कितीही जरी पाठीवर ओझं असलं तरी आपल्याला दुःख होणार नाही, त्रास होणार नाही. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, दुःख त्रास केव्हा आपल्याला थोडासा अंतर फक्त पार करायचं आहे, हात मोकळे आहेत, पाठीवर ओझं नाही, तरी का? कारण त्या जागेवर आपल्याला जायचंच नाही आहे, मनच करत नाही आहे. मग शेवटी मनाला हलकं करायचं आहे, पाठीवरचं ओझं कमी करायचं आहे की समर्थ ते ठिकाण सुरक्षित असणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, जिथे जिथे जायचं आहे तिथे विवेकसहित आपण गेलं पाहिजे. आपण विचार करतो, जीवनामध्ये नेहमी दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. जेव्हा तुम्ही एकटे असाल तेव्हा तुमच्या विचारांची काळजी स्वतःहून घेतली पाहिजे आणि जेव्हा लोकांसोबत असाल तेव्हा तुमच्या शब्दांची काळजी घेतली पाहिजे. आपण आपले विचार केव्हा करत असतो आणि आपण लोकांचा विचार केव्हा करत असतो? आपल्याला विचार करायला सुद्धा वेळ मिळत नाही. पण विचार तेव्हाच आपण केला पाहिजे जेव्हा आपण लोकांसोबत असतो. कारण लोकांसोबत बोलत असताना आपल्या मुखातून, आपल्या तोंडातून कसे शब्द बाहेर येतात हे जाणलं पाहिजे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, एखादा शब्द जर वाईट निघाला तर त्यांच्या मनाला सुद्धा यातना होत असतात. कारण त्यांना वाई वाटत असतं की ही व्यक्ती अशी का बोलून गेली. मग आपण विचार करत बसत असतो. मग त्याचपेक्षा आपण स्वतःहून प्रथमतः विचार केला पाहिजे की बोलताना आपण आपले शब्द सांभाळले पाहिजेत. बरोबर की नाही? म्हणजे विचार करा की प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, बोलण्या अगोदर स्वतःहून विचार आपण केला पाहिजे. त्यासाठी शब्दांची नेहमीप्रमाणे काळजी. प्रत्यक्षात जीवनामध्ये आपल्याला लोकांसोबतच प्रवास करायचा आहे, त्यासाठी चांगली संगत असली पाहिजे.
कारण आपल्या आजूबाजूला नवीन माणसं आवडीची होऊ लागली की आपण जुन्या माणसांना कवडीची किंमत देत नाही. तसंच एखादी वस्तू बाजारात नवीन आली की घरामध्ये असणारी जुनी वस्तू आपण फेकून देतो. परंतु समर्थ म्हणाले, जुन्या वस्तूचा वापर जेव्हा आपण फेकून देतो तेव्हा तीच वस्तू आपण प्रथमतः पाहिली पाहिजे. कारण जुनं ते सोनं. जुनी वस्तू फेकून देण्यापूर्वी त्या गोष्टीचा वापर केला पाहिजे. ती गोष्ट, ती वस्तू प्रथमतः पाहिली पाहिजे. कारण या वस्तूमध्ये काय आहे, ही जी नवीन वस्तू आलेली आहे त्या गोष्टीचं अजून आपल्याला महत्त्व माहीत नाही, कशी वापरायची ही सुद्धा माहीत नाही. परंतु आपण त्या जुन्या वस्तूंचा विचारसुद्धा करत नाही. आणि एकदा का फेकून दिली की नंतर विचार करत बसतो, अरे ही गोष्ट, ही वस्तू आपण फेकून द्यायला नको हवी होती. मग तसंच नवीन माणूस कोणी आपल्या बाजूला राहायला आलं की आपण जुन्या माणसांना डावलून टाकतो, त्यांच्याशी बोलत पण नाही. कारण का नवीन मैत्री, नवीन माणसं, नवीन विचार असं आपण करत असतो. परंतु अडचणीच्या वेळी, संकटाच्या वेळी त्यांनीच आपल्याला मदत केली होती ना. म्हणून जिथं माणूस आणि माणुसकीचा सुसंवाद होतो तिथं परमेश्वराचा साक्षात्कार होत असतो, एवढं मात्र निश्चित आहे. कारण आपल्याला प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, देवासारखी माणसं कुठे पाहायला मिळतात? तर आपला देह जिथे चांगला वागला असेल तिथेच चांगली माणसं पाहायला मिळतात. आपला देह ज्या ठिकाणी वाईट वागलेला आहे त्या ठिकाणी कधीही परमेश्वराची ओळख, परमेश्वराची जाणीवसुद्धा होणार नाही. म्हणून परमेश्वराची जाणीव, परमेश्वराची ओळख जर व्हायची असेल तर आपली संगत उत्तमाची असली पाहिजे, आपला स्वभाव उत्तमाचा असला पाहिजे आणि आपल्या जवळची असणारी माणसं, आपली आजूबाजूची असणारी माणसं आणि आपले नातेवाईक यांच्याशी सुसंवाद, चांगल्या प्रकारे संवाद साधणं गरजेचं आहे. तरच आपल्याला परमेश्वराचा साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.